प्रशासनाने दिलेलं आहे.
पिंडदान हे आत्म्याला मुक्ती करण्यासाठी करतो आणि मग या सरकारनं दिव्यांगांचं कर्ज मुक्त व्हावं, त्याच्यावरचा भार मुक्त करावा, याच्यासाठी ते पिंडदान केलेलं आहे. आम्ही निवडणुकीच्या काळात नारे ऐकत होतो, बटेंगे तो कटेंगे, ये काही तो सेफ आहे. मग आता सेफ आहे? दिल्लीत तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, मग आता कटला ना आमचा हिंदू बांधव, दिव्यांग कटला, मारलं कोण त्याला? आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये फक्त मत घ्यासाठीच बटेंगे तो कटेंगे आहे का? सरकार तुमचं असताना ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला आत्महत्या करायला लावतो, अशी वेळ होते. दोन लाखाचं कर्ज दहा लाख वसूल करताय तुम्ही, कायदा आहे का नाही आहे? दोन लाखाचं दुपटीपेक्षा जास्त वसूल करता येत नाही. झोपले प्रशासन सगळं. म्हणजे काही शिल्लक होतं, बजेट माहित नाही अधिकाऱ्याला. जिल्हा परिषदचं बजेट तीस कोटीचं आहे, पाच त्रिक पंधरा किमान दीड कोटी रुपये तरी खर्च करायला पाहिजे, नाही केले. ते श्रीकांत आहे ते कमिशनर, एवढा महाग झालेला का बस, अजूनही दहा कोटी खर्च केले नाही. आणि एकाले एकच लाभ देऊ, अधिकाऱ्याला चार लाभ चालतोय, अधिकाऱ्याला वेतन चालतं, प्रवास भत्ता चालतोय, भाडे भत्ता चालतं, आरोग्याचं भेटतोय, आणि अपंगाला एकच भत्ता देणार, एकच योजना देणार. लाज का वाटत नाही? आपल्या मतानेच नियम तयार केलेले आहे. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे, खास करून सरकारसाठी आहे. तर ही काही चांगली गोष्ट नाही आहे. आपण बटेंगे तो कटेंगे असं म्हणत होते, आज आमचा हिंदू दिव्यांग बांधव इथं कटला आहे तुमच्या धोरणामुळं. बाकी राज्यामध्ये पाच हजार चार हजार रुपये मानधन आहे, तुम्ही पंधराशे देताय. दिव्यांग लाडकी बहिणीचे अर्ज तुम्ही दोन महिन्यात सगळ्याचे सँक्शन केले, आणि दिव्यांगाचे अर्ज पास करायला एक एक वर्ष लागते, त्याला दोन दोन पाय दोन पाय नाही त्यांना. अशा प्रकारचा कारभार खपून घेतला जाणार नाही. याचे आम्ही प्रजासत्ताक दिनी एक आंदोलन केलेलं होतं. आता आम्ही एकवीस मार्चला रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊच्या समाधीजवळ चार ते पाच दिवसाचं उपोषण करणार आहोत, त्याच्यानंतर रक्तदान करणार आहोत. आणि ते झालं नाही तर मग मात्र मंत्रालयाच्या आजूबाजूने घेरल्या जाईल आणि ते अतिशय उग्र आंदोलन आम्ही करू.